हॅलो शेतकरी मित्रांनो, जो आपण समोर कांदा बघत आहोत हा कांदा एकूणच 50 दिवसाचा झालेला आहे. त्यासाठी आपण डोंगळ्याचा वक्रपणा काढणे यासाठी आपण विशेष कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान आपण या शेतामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला फुलाचा आकार मोठा आणि गोंड्याचा आकार गोंडे डोंगळे हे सरळ राहतील आणि याच्यात जे अन्नद्रव्य घटक जे कमी पडतील ते पुरे पाडतील आणि त्यापासून आपल्याला गोंडे हे जास्तीत जास्त भेटतील आणि त्यानंतर आपल्याला मालामध्ये उत्पादनामध्ये जास्त फायदा होईल. आपण त्यासाठी प्लॉटचे निरीक्षण करत आहोत आणि आपल्याला या शेतकऱ्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांचा उपयोग करण्यासाठी आपण या शेतामध्ये गेलेलो आहोत. त्यासाठी आपण पुढील कार्य म्हणजेच आपल्याला जो फुटव्याची संख्या भरपूर झालेली आहे आणि आणखी फुटवे का आपल्याला दिसत आहे. आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. विशेष करून या प्लॉटच्या पाणी आणि कांदा हा एकदम सुव्यवस्थित असून पुढील आपल्याला सुंदर असे कांद्याचे नियोजन दिसत आहे. तरी आपण याला विशेष करून फक्त बोरान आणि कॅल्शियम नायट्रेटचाच या स्टेपला उपयोग करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ टाकत आहोत. ज्या शेतकरी मित्रांना आता विशेष काळजी घेणे म्हणजे डोंगळे आपले सरळ आणि फुलांसाठी मधमाशाचा येणे या शेतामध्ये आवश्यक असते आणि विशेष करून आपला बायोमधूनच आपल्याला बोरान आणि कॅल्शियम नायट्रेट द्यायचे आहे. त्यामुळे.